गटातून या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल? प्रथम नाव सांगा.
गेल्या 4 वर्षापासून मी महावीर शिवाजी ठेंगील दामाजीनगर गटातून अर्ज भरलेला आहे तीर्थक्षेत्र आघाडी या विकास पॅनलकडून.
नमस्कार, नाव सांगा.
आणि गेल्या 4 वर्ष झालं निवडणूक झाल्या नाही, तर ही प्रलंबित कामं जी पडलीत, समजा घरकुलची कामं आहेत, विहिरीची कामं आहेत, त्याकडे दुर्लक्ष होते, तर त्याकडे कुणीतरी लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी आम्ही खंबीर आहोत इथं आता.
या ठिकाणी तुमच्या गटामध्ये काय प्रमुख समस्या आहेत? हे हिरे सोडलं तरी इतर काय?
इथं रोड नाही. आता आमचा जर का कारखान्याचा रोड बघितला तर तुम्ही त्याची परिस्थिती बघितली तर कळेल तुम्हाला, समजेल. तसं डोनतचा परत नंदूरचा रोड बघितला तरी तुम्हाला परिस्थिती समजेल, रोडची परिस्थिती काय आहे. तर त्या निमित्ताने, ह्या निमित्तानं आम्ही विकास करू इच्छितो.
विकासाचं विजन काय असेल?
विकासाचं विजन म्हणजे सगळ्यांच्या पूर्तता होणे, सगळ्यांचं समाधान होणे, सगळ्याला सुखसुविधा मिळणे, हेच विकास आहे.
एकंदरीत काय मतदारांना काय आव्हान करायला?
मतदारांना आवाहन करा की आता तुम्ही विचार करून मतदान करा. रंगरूप बघा काय चालू आहे काय नाही. परत ते आता राज ठाकरे साहेब म्हणले होते एकदा, राजाने बी झोडपलं आणि राजाने मारलं, पावसानं झोडपल्यावर कुणाकडे जाणार आहे तुम्ही? ही परिस्थिती आहे. तर सगळ्यांनी विचार करून मतदान करा.